आज काय मग?
आला अशा अशा पोळ्या करायच्या आणि श्रीखंडात सोडायच्या आणि डायरेक्ट घालायच्या.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना?
तर आज आहे पाडव्याचा सण, तर सगळ्यांना पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि पाडव्याचा सण म्हणजे हिंदू नववर्षातील पहिला सण आणि त्याचा मान हा खूप मोठा आहे आणि मग त्याप्रमाणे आज आपण हा तो सण साजरा करणार आहोत.
तर पुढे पुढे बघा गाईज, आम्ही कशी तयारी करतोय गुढीपाडव्याची. चला तर मग पाहूयात.
अशा प्रकारे आमची आता देवपूजा चाललेली आहे. आज गुढीपाडवा वर्षातला पहिला सण, हिंदू नववर्षाचा पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवाला म्हणतो. सायली, झाली का नाही पूजा?
चालू आहे.
<laughs> आवरा आवरा. खूप छान अशा पद्धतीने पूजा होणार आहे आज.
अशा प्रकारे आमची तयारी चाललेली आहे. अर्धी कामं मी आणि अर्धी कामं त्यांनी वाटून घेतलेली आहेत. आम्ही
कामं वाटून घेतली पाहिजे सगळ्यांनी.
का बरं, संसार दोघांचा आहे म्हणून का?
एक एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, दोघांच्या ह्याच्याने <laughs> झालं पाहिजे सगळं. भगवा वस्त्र, हिंदू नववर्षाचं भगवं वस्त्र. देव चमकले पाहिजेत, चांगले घास.
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला।
लक्ष्मी मातेची मूर्ती नीट घास, पैसे भेटणार आपल्याला.
किधर है, किधर?
हो का?
टाक आहेत आपले ते कुलदैवत.
हॅपी गुढीपाडवा माऊ. Thank you. आमच्या माऊची पिल्ल बघा किती गोंडस आहेत. एक झोपला आतमध्ये काळू. ओ काय त्रास नको देऊ मी तुला.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामींची पूजा चाललेली आहे आपल्याकडे. नववर्षाची सर्व देवांची पूजा तशी रोजच असते, पण आज स्पेशल.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूं।
<laughs> भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी नाही, स्वामी. <laughs>
काय होतंय?
चांगले काटे पुसून घेऊ आधी, एकदम फ्रेश. लहानपणापासून बघत आलोय पप्पा करायचे.
हा का?
हम्म, मला शिकवले त्यांनी.
हो का? तसा तू हुशारच आहेस.
असं लहानपणापासूनच हुशार आहे मी, ते कधी दाखवलं नाही. ते हळद कुंकू म्हणजे हळदीचा मान
माहिती आहे आम्हाला.
तुम्हाला जास्त माहिती असेल.
एवढ्या बाद झाल्या ना मोठ्या.
हा, बस झालं. स्वस्तिक हिंदू धर्माचं प्रतीक. दोन साईडला काढू, दोन सोप्यावर सांडलं साहेब. बरोबर आहे ना असं?
हम्म.
पर
हे बांधायचं ना दोरी? आधी दोरी असते ना?
सवय बंद कर. निघलं नाही पाहिजे. नाही निघत ते, पण आपण बांधू.
कुठं होती सुतळी?
घरात.
उलट ते सुतळी आली होती ना आता बाहेर. वर घ्या अजून. हा टाईट कर कर टाईट. ओके.
बस बाळा, व्हिडिओ ते.
अशा पद्धतीने आमची गुढी झालेली आहे.
येऊ काय येऊ.
<laughs> मस्त अशी हिंदू सन सोडायचं ना. गुळ आहे ना ते? प्रसाद घे, परत मागू नको, परत देणार नाही तुला. तुला पाहिजे? ए अरे ह्याच्यात
हिंदू नववर्षाच्या आणि
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि हिंदू नववर्षाच्या.
हिंदू नववर्षाच्या
अरे चपला घालून घेते ते.
अरे हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा
तुम्हाला पण काका.
<laughs>
गुढीसारखा एका जागी स्थिर राहा.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप.
अरे हे बघ, खायचं असतं. ए, अरे असलं काय संध्याकाळी घरात काढून ठेवा परत.
अरे गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. नव्या मोठा हो, चार पाच लोन अप्रुव्हल कर.
सारखं घरात जाऊन
त्याला डाळ दे की.
हे लोन अप्रुव्हल आमच्या करतो मी नाही.
अरे अर्धर की तू बी काकी तुमचंच बोलाय. अरे पान बी खायचं असतं.
हा अरे ते महिना असतात.
नाही दर बरं त्याला.
हा ना, खा की मग.
मी काढलं घरून खाऊन आलो.
अरे हम्म तिळगुळ घे,
तुमची गाडी कुठे आहे दोघांची? दोन्ही ना मग जा ना.
तिळगुळ घे. पाय नको पडू, बस झालं. पानं खा,
असं एक एक का देतोय? दे की एकदम.
जास्त नाही खायचं ते. गुढीपाडवा आहे. ए बस.
खोक्यात खोका टीव्हीचा खोका. ए यार थांब ना. खोक्यात खोका टीव्हीचा खोका. अजून ती भेटली ना, तिचं नाव घेतो, ती माझी मांजर, मी तिचा बोका.
अरे एक नंबर.
अशाप्रमाणे रांगोळीची तयारी चाललेली आहे सायलीची. सोनियाच्या पावलांनी देव येणार आहे आपल्या घरात. चांगलं काढ.
हो का?
अं, मस्त प्रकारे सायलीने त्याचं पूजन केलेलं आहे.
इथं आलेले आहेत पाहुणे. साई काय चाललंय?
काय नाही, आज काय मग? आला अशा अशा पोळ्या करायच्या आणि श्रीखंडात सोडायच्या आणि डायरेक्ट घालायच्या.
चला बघू आता सायलीने काय केलेलं आहे. स्वयंपाक चाललाय काय?
हो मग उशीर झाला.
काय आज स्पेशल?
आज बटाट्याची भाजी बनवणार आहे, पापड्या तळणार आहे, बटाटा श्रीखंड.
हा, स्वीट मध्ये श्रीखंड आहे का?
कारण का हा कारण का होळीला पोळ्या केल्या होत्या ना,
हो बरोबर बरोबर.
त्यामुळे थोड्याच वेळात थोड्याच वेळात होऊन जाईल.
हा, चला आवरा लवकर, भूक लागली. पटपट हात चालवा, पटपट हात चालवा.
आणि वरण भात लावला इकडे. हो, हे बघा कसे मधी मधी करतात स्वयंपाक करताना आहे ना, ह्यांचं रोजचं असतं रोजचं.
अरे मला मारतो, मला खाऊ.
सायली, तू आमच्या भांडणामध्ये पडू नको हा, आधीच सांगून ठेवते मी. माझ्या शेपटीला आहे ना त्रास देऊ नका, मी फटके दिले एका एकाला. हम्म, आगाऊपणा करतात.
तर गाईज आमचे भाऊजी आलेले आहेत खूप लांबनं पाडव्याचं जेवायला. तर भाऊजी कसं झालंय जेवण सांगा नक्की.
छान झालंय, छान, मस्त. हा.
तुम्हाला लय मस्करी करायची सवय आहे भाऊजी, खरं सांगा.
हा, खरंच छान झालंय.
कसं झालं माया?
मस्त झालंय, मस्त.
आमच्या आहोंच्या ताटात तर काहीच नाहीये बघा, संपलेलं आहे पूर्ण.
काय वाढायला लक्ष नाही लोकांचं. काय राव, असं असतं.
चपात द्या त्याला, चपात द्या.
अरे लाव भाई लाव.
किती आता चपात्या
<laughs>
एन्जॉय करतात ते दोघं जणच बघा कसे टीव्ही बघत.
चपाती घे.
तर अशा प्रकारे आमचा गुढीपाडवा हा सण साजरा झाला गाईस. तर तुमचा गुढीपाडवा हा सण कसा साजरा झाला आहे, तुम्ही काय काय केले तर ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा गाईस. आणि आम्हाला सांगा आमची व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला, आवडली का नाही तर तेही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर बाय बाय गाईस, आणि लाईक करायला विसरू नका, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.
Bye.